अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी आज अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी जिल्हा परिषदच्या 11 गटांसाठी व पंचायत समितीच्या 22 गणांसाठी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करण्यात आले. उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस असल्याने इच्छुकांची झुंबड उडणार आहे. आज चौथ्या दिवशी एकूण 220 अर्जाची विक्री झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी दीपक शिंदे व तहसीलदार सुशील बेलेकर यांनी दिली. अद्यापही काही राजकीय पक्षांनी उमेदवारीबाबत कमालीची गोपनीयता बाळगली आहे. त्यामुळे शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी झुंबड उडणार आहे. आज अखेर एकूण 925 इतक्या विक्रमी उमेदवारी अर्जांची विक्री झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या चौथ्या दिवशी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. आज अखेर जिल्हा परिषदसाठी 19 व पंचायत समितीसाठी 16 अर्ज दाखल झाले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करताना उमेदवार व त्यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केले. त्यामुळे हातकणंगले पेठा परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. जिल्हा परिषद गटासाठी चौथ्या दिवशी दाखल झालेले अर्ज व गट पुढीलप्रमाणे: भादोले जिल्हा परिषद सपना रमेश पाटोळे काँग्रेस, कुंभोज सुनीता बबन पाटील शिवसेना, सुनीता बबन पाटील अपक्ष, आळते पूनम अमोल कांबळे काँग्रेस, शिरोली महेश पांडुरंग चव्हाण अपक्ष, रुकडी नंदकुमार रामचंद्र शिंगे शिवसेना, जनार्दन कुबेर गायकवाड वंचित बहुजन आघाडी, रुई राहुल राजीव आवळे काँग्रेस, उत्तम रामचंद्र कांबळे Republican party of Athawale, Uttam Kamble अपक्ष, किरण इवण्णा माने अपक्ष, कोरोची विजया सुरेश पाटील भाजपा, विजया सुरेश पाटील अपक्ष, दीपाली विनोद कोराणे अपक्ष, पट्टण कोडोली मनोज कुमार रत्नाप्पा हराळे अपक्ष, भीमसेन पांडुरंग कांबळे काँग्रेस, रेंदाळ अभिषेक भाऊसो पाटील काँग्रेस. पंचायत समिती गण आजचे दाखल अर्ज: कबनूर नारायण गिरपती फरांडे अपक्ष, दत्तात्रय तानाजी शिंदे अपक्ष, रुकडी सुजाता प्रकाश धनवडे अपक्ष, अश्विनी धनाजे खुडे वंचित, मानगाव मिनल अभय मगदूम भाजपा, सुनीता अमोल मगदूम भाजपा, पट्टणकडोली दीपाली सुधाकर पवार काँग्रेस, घुनकी संगीता संग्राम पाटील काँग्रेस, भादोले सुरेश तात्या पाटील भाजपा, लाटवडे अभिजित मधुकर चव्हाण काँग्रेस, संभाजी शामराव पवार राष्ट्रवादी काँग्रेस, सुनीता बबन पाटील शिवसेना, राजवर्धन बळवंत चव्हाण काँग्रेस, आळते वैशाली देवेंद्र मोहिते अपक्ष, संदीप सुहास आळतेकर राष्ट्रवादी काँग्रेस, विनायक वसंत कोठावळे अपक्ष.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.